मराठा आरक्षण प्रश्नावर मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्ट पासून आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहेत सत्तावीस ऑगस्ट रोजी लाखो मराठा बांधव मुंबईकडे कूच करणार असून तत्पूर्वी बीडच्या मांजरसुंबा येथे इशारा बैठकीचं आयोजन करण्यात आलंय काही वेळातच मनोज जरांगे पाटील हे या ठिकाणी दाखल होणार आहेत तत्पूर्वी त्यांच्या स्वागतासाठी जोरदार तयारी करण्यात आली आहे नेमकं इशारा सभा आहे इशारा बैठक आहे या बैठकीमधून काय इशारा देण्याची तयारी तयारी जोरदार झाली आहे बालाघाटावरले बीड जिल्ह्यातले सगळे मन मा बांधव इथं हजारोच्या संख्येने आलेत ही बैठक असतानासुद्धा तुम्ही बघताय आजूबाजूला याला महासभेचं स्वरूप आलेलं आहे अशा मोठ्या ताकदीनं लोकं आले सगळी तयारी झाली दादाच्या भाषणाची अपेक्षा आहे इथं सगळे उत्सुकतेने वाट बघत आहेत आणि या माध्यमातून मनोज दादा या सरकारला इशारा देणार आहेत सत्तावीस तारखेला मुंबईला जाण्याच्या पूर्वी मराठा समाजाने काय केलं पाहिजे आत्तापर्यंत समाजाला काय मिळालं दोन वर्षातल्या आंदोलनात आणि आता काय मिळवायचं याच्या संदर्भात मनोज दादा आम सगळ्या समाज बांधवाची तगूज करणार आहेत चर्चा करणार आहेत आणि या लाडक्या बहिणी महाराष्ट्रातल्या ज्या आहेत त्यासुद्धा मोठ्या संख्येने आल्या आहेत त्यांनासुद्धा दादा संबोधित करणार आहेत त्यांना मुंबईला न नेता परिस्थितीनुसार पावसामुळं त्यांच्यावर इथली जबाबदारी काय आहे याबद्दलही दादा सांगणार आहेत आणि मला वाटतं सरकारनं एवढंच लक्षात ठेवावं की मांजरसुंबाची बैठक की महासभा येतो झाकी आहे मुंबई अभि बाकी आहे या पद्धतीनं मराठे मुंबईला जाणार आहेत आरक्षण घेणार आहेत आणि मनोज दादा आणि मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून माघारी येणार नाहीत हा संकल्प करूनच लाखोच्या नाही तर करोडोच्या संख्येने मराठे मुंबईत दाखल होणार आहे देखील प्रतिसंघर्ष आमेशाचं आहे काही रिचार्ज केलेले पुढारीत जे कुठून कुठून रिचार्ज आलं की काही चार दोन डमका उठतेत मराठीच्या विरोधात येते त्यांना लगेच आमचे मुंबईचे आंदोलन सुरू झालं की लगेच त्यांची यात्रा सुरू झाली मनोजदादा अंतर्वित उपासना बसले की लगेच ते त्या वडील उदरीत येऊन बसले म्हणजे ये हे जे भूचयात्रासारखे उगवतात ना पावसाळ्यात भूचत्र जसे तसे हे आमचं आंदोलन सुरू झालं की उगवणार आहे भूचयात्रा इथं त्याच्यामुळं मनोज सांगितल्यामुळं मी त्यांच्यावर जास्त बोलणार नाही कारण मनोज सांगितलं आपला आरक्षणाचा लढा उगच कुणाचे नाव घेऊन मोठं करू नका नाहीतर आम्ही जशास तसं उत्तर द्यायला खंबीर आहेत इटका जेव्हा पत्थरसे देंगे हे त्यांना ठेवा म्हणा तुम्ही मुंबईमध्ये कारण की गेल्या सत्तर वर्षापासून मराठा समाजाला प्रस्थापित राजकारणी फसवलंय जे मराठा समाजाचं कुणबी प्रमाणपत्र होतं सत्तर वर्ष पूर्वीचे पुरावे ते परंतु सरकारने दडून ठेवले होते मनोज दादा जरांगी पाटलाच्या माध्यमातून ते पुरावे सापडले आणि त्या पुराव्याच्या आधारेच मराठा समाज मनोज दादा हे कुणबीमधून आरक्षण द्या म्हणते सरकारने आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करू नये गेल्या वेळेस फसवलंय मराठा समाज लाखोच्या संख्येने मुंबईला आला होता परंतु त्यांच्या शब्दाचा मान राखला की आम्ही अध्यादेश काढू म्हणले त्यावेळेस म्हणून दादाने ऐकलं शब्द पाळला वापस आला दीड वर्ष झालं त्या अध्यादेशाची अंमलबाजून केली नाही यावेळेस आम्ही आद्यादेश हातात घेतल्याशिवाय तिथून येणार नाहीत अंमलबाजून आद्यादेश एकाच वेळेस घेतल्याशिवाय आम्ही निघ तिथून हलणार नाहीत ठाम निश्चय करून अखंड महाराष्ट्रातील मराठा समाजा मुंबईला निघणार आहे